अष्टगंधाच्या मळवटाखाली कुबुद्धीचं कपाळ. मित्र हो, मी रिनेश रंजन. वाल्मिकचा पुन्हा नवा प्रताप ऐकण्यापूर्वी चॅनलला मित्र हो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा वाल्मिक कराडचा नाट्यमय रंजक रिपोर्ट ऐकायला तयार व्हा. धनंजय मुंडे साहेब आधीच्या कृषीमंत्री साहेबांचा जुना घरगडी म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड आता अगदी नव्या कोऱ्या रूपाने पुन्हा प्रचलित झाला आहे. अण्णा अण्णा एवढा तरबेज झाला आहे हे बघून साहेबांनाही आनंदच होत असला पाहिजे. दररोज कुणाला ना कुणाला गंडवण्याचे मनसुबे साहेबांना सांगत असणार. साहेब मंत्री आहेत, साधेसुधे मंत्री नाही, तर चक्क कृषी मंत्री असतानाचा हा प्रकार आहे. पण कृषीमध्ये काय आहे खाण्यासारखं, कुणाला गंडवण्यासारखं? तर मित्र हो, जवळपास काहीच नाही. कारण शेतकरी तर जन्माचा दुबळा, दळभद्री परिस्थितीचा, ज्याच्या शरीरात अजिबात रक्तच नाही, त्याचं रक्त काढावं कुठून? काही सुचत नसेल ना? दिवसांमागून दिवस जात असतील. नव्या निवडणुका लागण्याच्या पूर्वी मनसुबा संपन्न झाला पाहिजे. कारण मालकाची पंचवार्षिक संपली तर काळ्या हातांना धुवायचं कुणाच्या नळावर? त्यामुळे घाईघाईने सरते शेवटी एकदाची एक भन्नाट आयडिया डोक्यात शिरली. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांकडे हार्वेस्टर खूप जास्त प्रमाणात आहे. अनेकांजवळ ऊस तोडणीसाठी ही हार्वेस्टिंग मशीन आहे. ती भाड्याने चालविण्याचा व्यवसाय करणारे शेतकरी आधीच हवालदिल आहेत हो. त्यांना सबसिडी मिळाली नाही आणि मिळणार नाही आणि मिळण्याची आशा देखील संपली. मग भन्नाट आयडियाच्या मार्गाने जांगडबुत्ता करायचं ठरवून उडवला एकदाचा अफवांचा बार हवेच्या रूपानं. शेतकऱ्यांच्या कानापर्यंत सुसाट वेगानं ही खबर जाऊन ठेपली. भाऊचा भाऊ आणि गड्याचा मालक शेतकऱ्यांना एक दोन लाख नाही तर मित्र हो चक्क पस्तीस लाख रुपये सबसिडी मिळवून देणार. चहा घरीच थांबला, पण गरम किटल्या मात्र जिल्हाभर सांगत फिरल्या.
शेतकऱ्यांना बातमी कळली आणि मग काय, हार्वेस्टर मालकांचा आनंद पोटातून थेट डोक्यात शिरला. हळूहळू एक नाही दोन नाही तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, बारामती, लातूर, धाराशिव, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा इथून चक्क एकशे चाळीस हार्वेस्टर मालक गोळा झाले. पस्तीस लाख मिळवून देणाऱ्या साहेबांच्या गड्याची भेट घेण्याचं या सर्व शेतकऱ्यांनी, या सर्व लोकांनी मित्रहो ठरवलं. पण गड्याची भेट सहजासहजी घेणं सोपं नव्हतं, कारण आता या सबसिडी स्कीमसाठी साहेबांच्या गड्याने आपले स्वतःचे वेगळे दोन गडी तयार केले होते. त्या दोन गड्यांच्या आधाराने हे एकशे चाळीस हार्वेस्टर मालक शेवटी पोहोचले एक दिवस थेट दरबारात. हार्वेस्टर मालकांना वाटलं गेल्या गेल्याच आपल्या हातावर पस्तीस लाख रुपये पडणार या आशेनं बसलेले एकशे चाळीस शेतकरी अगदी जाम खुश होते. परंतु लगेच पुढच्या दिशेनं एक फरमान आलं. गड्याचे गडी म्हणाले, आधी तुम्हाला प्रत्येकी आठ आठ लाख रुपये गोळा करावे लागतील आणि ते गोळा केलेले एकूण अकरा करोड दोन लाख रुपये साहेबांच्या मुंबई बंगल्यावर सुखरूप पोहोचवल्यानंतर तुम्हाला प्रत्येकी पस्तीस लाख रुपये सबसिडी मिळणार. अपेक्षा भंगासोबतच क्षणात स्वप्नांची समाप्ती झाली. आता काय, आशेच्या ऑक्सिजनवर दररोज डोंगर चढणारे शेतकरी हार्वेस्टर मालक लोभापायी कसे बसे तयार झाले. ते तयार होत नव्हते. त्यांनी एक दुसऱ्याची समजूत काढून प्रत्येकी आठ लाख रुपये देण्याचं शेवटी ठरवलं. पण एवढे पैसे आणायचे कुठून हा विचार अनेकांच्या मनात आला आणि या घोर विचारात हे सर्व शेतकरी परतले आपापल्या गावाकडे. मग काय, कुणी सोन्याचे दागिने विकले तर कुणी चक्क बायकोचे मंगळसूत्र फुकले, कुणी पैसे व्याजाने घेतले तर कुणी नातेवाईकांची उसणवारी केली. आणि नंतर एक दिवस पुन्हा हे एकशे चाळीस हार्वेस्टर मालक एकत्र आले. आदेशानुसार गड्याला पैशाची सर्व कॅश रक्कम एकत्र हवी होती. ऑनलाईन, फोन पे, गुगल भूगोल हा विषयच नव्हता. शेवटी जीवाचं रान करून गोळा केलेले प्रत्येकी आठ आठ लाख रुपये एकशे चाळीस हार्वेस्टर मालकांनी आपापल्या पिशवीतून बाहेर काढले.
एका बोऱ्यात एकूण गोळा झालेले अकरा करोड रुपये कोंबले आणि बोऱ्याची पक्की गाठ बांधून निघाले एकशे चाळीस शेतकरी भरधाव मुंबईच्या दिशेनं. साहेबांच्या बंगल्यात प्रवेश करताच आनंदाची बातमी बंगल्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. हार्वेस्टर मालकांसाठी चहा पाणी सरबताची सरबत्ती झाली. गप्पा गोष्टींनी बंगल्याचा गाभारा दुमदुमून निघाला मित्र हो. आणि शेवटी अकरा करोड दोन लाखांचा शिगोर भरलेला बोरा गड्याच्या पुढे ठेवला. नोटांचे मोजमाप सुरू झाले. जुन्या नव्या नोटांची बंडलं मोजून झाल्यावर मिळणाऱ्या सबसिडीच्या आश्वासनांची सुगंधित फुले एकशे चाळीस शेतकऱ्यांच्या डोक्यावर बरसू लागली. येत्या काहीच दिवसात आपल्याला प्रत्येकी पस्तीस पस्तीस लाख मिळणार या आनंदाने परतीच्या प्रवासात गप्पांचे फव्वारे आणि स्वप्नांचे रंगीबेरंगी रील डोळ्यापुढून धावू लागले. शेवटी मजा मस्करीचा सुखद प्रवास संपला आणि सर्व हार्वेस्टर मालक आपापल्या गावी पोहोचले. एक महिना संपला, एक दोन महिने संपले. सबसिडीची प्रतीक्षा नव्या नवरीसारखी तारखा मोजू लागली. दिवसांमागून दिवस जात गेले. महिन्याचा शेवट पुन्हा नव्या महिन्यात प्रवेश सपाट्याने करीत होता. उधार उसणवारी आणि सावकारांच्या व्याजाच्या हिशोबांची प्रेमपत्रे हाती पडू लागली. अनेक महिने झाले. प्रतीक्षेचा अंत आता डोक्यात शिरू लागला. एकशे चाळीस मनोनीत लाभार्थी आपसात फोनवरून कुजबूज करू लागले. काहींनी गड्याच्या गड्यांना फोन लावले. गड्याने शेवटी बघा गड्याने शेवटी कंटाळून एक दिवस निरोप दिला आणि सर्व हार्वेस्टर मालकांना परळीला बोलावून घेतले. निरोप मिळताच एकशे चाळीस जण अगदी आनंदात बुडाले. आता शेवटी आपली प्रतीक्षा संपली असे त्यांना वाटू लागले. गड्याने सांगितलेल्या तारखेवर एकूण एकशे चाळीस जण एकत्र आले आणि पस्तीस लाख आणण्यासाठी रिकाम्या पिशव्या हाती घेऊन परळीच्या दिशेनं जाऊ लागले. एकदाचे परळीत पोहोचले. दरबारात शिरले. खालच्या सुरात नमस्कार राम राम सर्व झालं. दिवाणखान्यातली हवा थोडी तणावपूर्णच वाटू लागली. हळूच समोरच्या दिशेनं विचारणा झाली, तुम्ही सर्व कशासाठी आले आहात? हा प्रश्न पुढून येताच सर्व एक दुसऱ्याकडे पाहू लागले. शंकेचं भूत बोळख्या भोवती फिरू लागलं. गड्याचा बेईमान मनसुबा सर्वांच्या ध्यानात येताच एका शेतकऱ्याने उंच आवाजात पैसे मागण्याचा प्रयत्न करताच इतर सवंगडी सूर ओढू लागले. हळूहळू बाचाबाचीत रूपांतर होताच गड्याच्या सेवकांनी ताबडतोब हल्ला चढवला. काहींनी पुन्हा प्रतिउत्तराचा प्रयत्न केला तर काही जीवाच्या भीतीने सैरा वैरा पळू लागले. एकशे चाळीस सेकंदात एकशे चाळीस शेतकरी हार्वेस्टर मालक आपापला जीव मुठीत घेऊन भीतीने घटनास्थळावरून चक्क पळून गेले. आशा अपेक्षा सर्व संपल्या. पस्तीस लाखाच्या सबसिडीचे स्वप्न पस्तीस मिनिटात बेचिराख झाले. आपली फसगत झाल्याची खात्री आणि धमक्यांचे डायलॉग डोक्यात सेव्ह झाले. शेवटी जान है तो जहान है म्हणत पांडुरंगाचे नाव पुटपुटत पंढरपूरचे पंढरपुरात पोहोचले आणि सोलापूरचे सोलापुरात. जीवाच्या भीतीने झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवून काही गपचूप बसले तर काहींनी इतर नेत्यांकडे चोरून तक्रार केली. इतर मंत्री नेत्यांनी बघू पाहू म्हणून आश्वासनं दिली, परंतु चोर परंतु चोर चोर मौसेरे भाई आश्वासनांकडे दुर्लक्ष करू लागले. नव्या निवडणुका लागल्या, निवडणुका संपल्या. हार्वेस्टर मालक पस्तीस लाख सोडून आठ लाख देखील विसरून गेले हो. परंतु भगवान के घर में देर है अंधेर नहीं. विनाशकाले विपरीत बुद्धीच्या माजोरड्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली आणि दुर्दैवाने गळ्याचे कर्म फुटले आणि अचानक अनेक लुटल्या गेलेल्या मुक्या भिंतींना बीड जिल्ह्यात वाचा फुटली. मातीच्या भिंती बोलू लागल्या, मोर्चे रस्त्यावर फिरू लागले आणि मोर्चे मनाच्या मार्गानेही धावू लागले. पुन्हा अकरा महिन्यांनी भीतीने दबा धरून बसलेले एकशे चाळीस बंदिवान पुन्हा शेर झाले आणि पत्रकारांच्या आधाराने हळूच पोलिसांच्या टेबलापर्यंत पोहोचले. पत्रकारांच्या माईकमुळे क्षणात महाराष्ट्राला खबर लागली. पोटातली झाकली मूठ ओठात आली. परळीच्या प्रचाराचा आणखी एक बिबा पडला. पण हा बिबा सत्ताधारी मंडळीला उबजणार नाही, कारण सामान्य जनतेपेक्षा साहेबाचा घरगडी संपत्तीने श्रीमंत आहे. पैसा टेबल के नीचे से बोलता है और डॉन फिर सर उठाकर चलता है. हेच होत राहिलं आहे महाराष्ट्रात आणि इथून पुढेही हेच होत राहणार, कारण अष्टगंधाच्या मळवटाखाली कुबुद्धीचं कपाळ अजून मित्र हो शाबूत आहे आणि हीच सत्तेची ताकद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.